प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने माझ्या जिल्हा परिषदच्या सर्व कुटुंबियांना कुटुंब प्रमुखाकडून हार्दिक शुभेच्छा. आज या कार्यक्रमाला उपस्थित अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मोहन साहेब, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार साहेब, त्याचप्रमाणे श्री सतीश देशमुख साहेब, सर्व उपस्थित माझे एच ओ डीज आणि उपस्थित सर्व कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, गेल्या गेल्या वर्षी देखील प्रजासत्ताक दिनाचा ध्वजारोहण हे माझ्याच हस्ते झालेलं होतं आणि हा दुसरा दिवस, दुसरा दुस म्हणजे पै दुसरं वर्ष असं असं म्हणूया आपण. त्याबद्दल मी एक वर्षभर आपण ज्या पद्धतीने जिल्हा परिषदेचा कारभार सांभाळलेला आहे तसाच याही पुढे आपण सांभाळूया, याहीपेक्षा अधिक जोमाने आपण चांगलं काम करूया. मी आपण नेहमी सांगत आलो की जिल्हा परिषद हा जिल्ह्याच्या विकासासाठी नव्हे तर राज्याच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची अशी एक संस्था आहे. त्या संस्थेचा प्रमुख या नात्याने बुलढाणा जिल्ह्यापुरता जरी म्हटलं तरी आपल्या जिल्ह्याचा राज्याच्या विकासामध्ये फार मोठा वाटा आहे, हे कधीही विसरायचं नाही. मी आपल्याला अभिमानाने सांगेल की गोरगरिबांसाठी सर्वांसाठी घरे या उपक्रमाखाली प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रामध्ये जे काही पहिले बारा जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्याने एक लाखापेक्षा अधिक गोरगरिबांना घरं मंजूर केलेले आहेत त्यामध्ये आपला जिल्ह्याचा देखील समावेश होतो. त्यामुळे चौतीस पस्तीस जिल्ह्यांमध्ये बुलढाणा जिल्हा हा घरकुलं देण्यामध्ये पहिल्या बारांमध्ये आहे. ही आपल्यासाठी फार एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे सगळं कार्य करत असताना तुम्हाला तुम्ही सर्वांनी खूप मेहनत घेतलेली आहे, याबद्दल मला चांगली खातरजमा आहे. एवढंच नव्हे तर विविध एच ओ डींसाठी देखील मी या निमित्ताने त्यांचं अभिनंदन करेल की स्वच्छतेच्या बाबतीत असेल, शिक्षण विभागाच्या बाबतीत असेल, आरोग्य विभागाच्या बाबतीत असेल, आमच्या सर्व एच ओ डीने माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. शिवसाहेब जेवढ्या मेहनतीने लढतायत तेवढ्याच मेहनत मेहनतीने आमचे ॲडिशनल शिव, आमचे पी डी साहेब असतील किंवा माझे सर्व एच ओ डीज असतील, खांद्याला खा खांदा लावून आपण परिश्रम घेऊन या जिल्हा परिषदेतून काहीतरी आपल्या जिल्ह्याचा विकास होईल आणि राज्यामध्ये आपण विकासासाठी एक खारीचा वाटा उचलू असा सर्वांनी संकल्प केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार आहे. या निमित्ताने आपल्याला पुनश्च एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद आदरणीय साहेब. आमचे कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याबद्दल आम्हाला प्रेम.